मित्रांनो, पोपटीसाठी घेतलं आपण चिकन अडीच किलो आणि पावटा आहे, तूर आहे, चण वाटाणे आहेत, इकडे आहेत अंडी, मका आणि ह्या पाच किलोचा मटका आणि इकडे आपले कुक आजचे. हम्म. इकडे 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 बघा. हा, फोटो काढ, फोटो घेता मग. हा, किंग किंग किंग. आता हा बघा, एक नंबर. हो, अंडे आपटले. अंडा अंडा, कॉक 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 कॉक. हो लजीज, जाऊ दे. हा, एक नंबर. तर मित्रांनो, हा बघा सुंदर असा नजारा आजूबाजूचा आणि आपण आलोय दादाच्या घरी. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत kokani Balu YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन लोकेशनवरनं आणि आज आपण आलो आहोत चिकन पोपटी बनवायला आणि पहिल्यांदाच म्हणजे आपल्या चॅनलवरती नवीन चिकन पोपटी बघायला भेटणार आहे. तर चला कंटिन्यू राहा. हे बघा, इथे आहे मटका चिकन पोपटीचा आणि सगळं सामान आतमध्ये आहे. तर जाऊन बघूया आणि काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो. तर आपली चिकन पोपटी बनवायला सुरुवात नक्की होणार आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. इकडे आहे संदेश दादा. हाय का दादा?
हाय.
हम्म, हे आजचे कुक आहेत. बोल सर. अक्या bye, king is back. आणि आता आपण शेंगा धुवून घेतो. इकडे सगळे टाकणार याच्यामध्ये. हम्म.
तूर,
तूर सगळं मस्त धुवून घेतो. तुरी, हां हां का हां, मटर, तूर, मटर,
मटर, वाल,
वाल, हम्म, टाटा नमक, हम्म,
सॉल्ट, ये वाला.
खडा मीठ, खडा नमक. तर मित्रांनो, आता आपण जेवढ्या भाजी आणल्या होत्या त्याला मस्त साफ करून घेणार आहोत. म्हणजे त्याच्यातले किडे वगैरे आणि सगळं असं साफ करून मग आपण त्याच्यामध्ये या मटक्यामध्ये बनवायची आपल्याला पोपटी. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर दादा इकडे साफ करतोय.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय बांबोटीचा पाला आणायला. हो, तर मस्त पाठीमागे जंगलामधून सगळं चालत इकडनं मागच्या मागून आपण जातोय चालत वरती.
ये ये भी डालते ना
हे बघा, इकडे आहे बघा, जसं सापळा काढून घ्यायचा आहे. इकडेच आहे बांबोटीचा पाळा बघा. आता हा बांबोटीचा पाळा आपण काढून घेतोय. मस्त आहे की सुंदर असा.
मसाला.
काय
पळसाची पानं, पळस पळस
हा पळसाची पानं.
पत्रावळ्या बनवतात ना,
हम्म ह्याच्यात का? ओके,
म्हणजे आता तू पत्रवळ्या बनवणार का?
हम्म.
खाल्ल्यानंतर नाही, बनल्यानंतर खायला कुठे खाणार?
बनवल्याच्या नंतर खायला.
हा.
एंडिंगला ना. आता इकडे चालू आहे मेजरमेंट आणि ह्या जागेवरती आपण बनवणार आहोत चिकन पोपटी. तर मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपण चिकन पोपटी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि या सुंदर असा चिकन पोपटी तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे. चॅनलवरती नवीन असला चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा. आणि आता आपल्यासमोर आहेत संदेश भाऊ, नाही जगदीश भाऊ, मका सोलताना. अण्णा
अण्णा अण्णा मक्का अण्णा.
अण्णा मक्का अण्णा.
हा,
तर आता पोपटी बनवायला सुरुवात होते. तर इथे आका जांभळीचा पाळा तोडतोय.
ये तोडू का नको ना? हो.
इकडे जगदीश भाऊ मका साफ करत आहेत आणि संदेश दादा तिकडनं पाणी आणतोय. इथे प्रफुल्ल सर बसलेत. इकडे खड्डा खोदून झालाय आणि सगळं आता रेड.
संदेशला पुरा.
तर मित्रांनो, आता पोपटीची वेळ आलेली आहे आणि आता होते मस्त सुरुवात. मटक्यामध्ये आता पोपटी बनणार, म्हणजे पाच किलोची पोपटी बनवणार आहोत. तर पाच किलोचा मटका आहे आणि इकडे आहे संदेश दादा.
आमच्या फारच माणसाला थंडी वाजायला लागलेली आहे.
मित्रांनो, पोपटीसाठी घेतलं आपण चिकन अडीच किलो आणि पावटा आहे, तूर आहे, चण वाटाणे आहेत, इकडे आहेत अंडी, मका आणि ह्या पाच किलोचा मटका आणि इकडे आपले कुक आजचे
हे आमचे जग्गू.
हाय.
आणि पाठीमागे आहे अण्णा. <laughs> तर आता सुरू करूया.
पाणी बेगो.
बरं, चुकी केली तुम्ही, पावटा नव्हता बोलायचं.
तर मित्रांनो तो वाल सगळे आता मिक्स करून आतमध्ये टाकतोय आतमध्ये आपण.
हा,
बघा वाल.
पण वालाचे किडेच नाही आले भाई,
हम्म काहीतरी आपला हा काय काय झाला सांगा, एवढा मीठ फुकट गेला ना.
वालाचे किडेच नाही आले भाई.
आणि आता टाकलेला वाल सगळं असं म्हणजे मिक्स करून आणि आता त्याच्यावरती खडा नमक झाडा. आणि आता मस्त चिकनचा वास सुंदर असा आलेला आहे आपल्याला. काय बरोबर कसं लागलाय,
मजा लग रहा है
कसा टेस्ट एकदम मुंह में पाणी.
खाने के बाद पता चल
अभी तो वा
मित्रांनो
बोले
म्हणजे थोडा मिठाचा अंदाज लागला हो त्याला.
हे बघा म्हणजे आतमध्ये मस्त असं चिकन भरून घेतलं आतमध्ये.
ए तू मसाला दुपारी चिकन कसं लावलं हे रिपोर्ट
आहा, तोंडाला पाणी सुटलं असेल तुमच्या, तर नक्की तुम्ही पण ट्राय करा.
बाजारला रे शेंगा टाक आता वर, डबल नंतर एक थर लाव.
आमना
बघा चिकन असं भरून झालं आतमध्ये. आणि आता अंडी आहे, मका आहेत आणि अजून खूप सारी भाजी आपल्याला टाकायची आतमध्ये, शेंगा टाकायच्यात. आणि परत थर लावतोय, सुरुवात झालेली आहे. आणि आता परत सगळ्या भाज्या टाकत जा टाकत जावा.
दादाला माहिती हो काय लागतं काय नाही.
हम्म बरोबर.
आता बोला, जांभळीचा पाला भरलेला आहे.
जांभळीचा पाला परत आतमध्ये टाकण्याचा प्रयत्न चालू आहे.
हा चालू आहे.
मटका हळूहळू फुल होत जात आहे.
संदेश
नाही रे जग जाणार.
हा भरा भरा भर भर जायला ना आत.
नाही भर एवढ्याच घेतो, तुला कमी करून देतो लागेल मटर बस
कसोताला खायला पाहिजे म्हणून मटर साईडला काढतो त्यात.
बस भर एवढ्यात पुरत नाही.
<laughs>
ते झाकण कसं काय लावणार रे ते तुम?
बस भरून येतो.
आणि आता भांगोडीचा पाळा
हा मम्मींचे बघ.
ज्याच्याने वास सुगंध चांगला येतो,
हा
त्याने आता मस्त पाक पॅकिंग करणार त्याला आता
हा त्यांच्या घरी आहे. हम्म.
एक नंबर. आणि आता मेन आहे ते पोपटीला पॅक करायचं. बघ कसं मटका पॅक केला जातोय सुंदर असं प्रमाणे.
कमी तू उलट करणार आहेस ना मग
हा उतरणार आहे पण ते कमी
हम्म मग
कम.
आणि इकडे आपला डायरेक्टर मस्त प्रमाणे सुंदर सांगताना या डायरेक्टरच्या सगळं हालचालीवरती काम चालू आहे इकडे.
टाकलं ना.
हो सर, ते थंडा प्या एकदम, काय उपयोग आहे.
घ्या ना इकडे, इकडे जा ना वाटून पिऊन.
ही आता थंडा प्यायला घेतलेला आहे असं बोलायचं.
हा स्प्राईट.
आणि आता सुरू होणार आहे पोपटीला. आता मस्त लाकडं वगैरे लावून.
खरंच ये मी मला
तर मित्रांनो आता मस्त की चिक मटक्यामध्ये सगळं चिकन वगैरे सगळं मॅरिनेट वगैरे करून भरून झालेलं आहे आणि त्याला पॅक करून मटका उलटा करून मातीत ठेवलेला आहे. आणि आता इकडे सुरू झाले लाकडं लावायला.
अण्णा बोलू नका,
पेंडा नाही आपल्याकडे, तर अण्णा आता तर इकडे पवार साहेब मटक्यांना लाकडं लावताना, अख्ख्या भाऊ लाकडं फोडताना, आणि इकडे प्रफुल सर
अण्णा नका पवार.
हे बघताना
बघताना, आणि संदेश जातोय गवत साप आणायला तिकडे पाठीमागे. तर चला व्हिडिओमध्ये परत मस्त सुंदर असं बघायला तुम्हाला भेटणार आहे चिकन पोपटी. ते पण आपण कसली बनवली आता ही?
चिकन चिकन वाल पोपटी, चिकन वाल पोपटी, तूर
हा, ही आपण आज आपण बनवली चिकन वालाची पोपटी.
तूर
आणि आपली नंतर थोड्या नवीन म्हणजे जेव्हा सीझन येईल
मटर दिसता नाही का? मटर मटर
तूर मटर तूर मटर
तेव्हा तेव्हा आपण बनवणार आहोत. हे बघा मटक्याला चारी बाजून लाकडं लावून मस्त असं सुंदर असं होळी पेटवलेली आहे छोटीशी, आणि एक नंबर सुंदर असं.
बाबा
आणि हे बघा इकडे संदेश दादा हा हे तोडतोय, गवत साफ काढतोय तिकडनं. अरे दा,
घेतली पण बाजूने बाजूने.
आणि पूर्ण आजचा कुक आपला तेच आहेत, म्हणजे आपल्याला चिकन पोपटी बनवून देणार आहे सुंदर अशी.
अरे उसको ऐसे वो काढो ना.
संदेश भाऊ अजून लागणार ना नंतर थोड्या वेळाने.
नाही म्हणजे
त्यांना माहिती आहे कशासाठी फोन करायचा.
तुम्ही ओळखलं
बाद में वापस लाना नहीं, तीन या चार उतना नहीं हो गया था.
पेंड पेंडाचं
तर मच्छर वगैरे खूप चावले इकडे आपल्या हाताला, लय सोलून काढले मच्छराने इकडे एकदम. आणि इकडे बघा आता पोपटीसाठी एकदम मस्त गवत बिवत झालं आहे.
मी याच्यावर काढायचं टाकलं होतं, साला तो झाला ढगला, मग काढून टाकला.
आणि आता मस्त आग पेटवण्याला, आणि मग थोड्याच वेळात आपली पोपटी रेडी.
आता हा सगळं सामान आहे ना बाजूला करतो, नको ठेवतो.
आता एवढं लांब ठेवलं की बाबा.
तुला ते जाताना आता
हा हा
आणि आता पोपटी पेटायला सुरुवात झालेली आहे.
ते बोलले आठ वाजता ये, बोललो बघा पैसे आमचा टाइम बी होता ना, आहे की नाही.
एक नंबर, एक नंबर.
लागलेली आहे
हा
जरा, आम्ही शेक खात आहे.
शिकत आहे.
टाक फोटो टाकले का? टाक ना. मी आहे वाहनाला टेन्शन घेऊ नका.
तर मित्रांनो आता आग पेटली एकदम खतरनाक.
लाकडं
फटाकड्यांची सुरुवात झालेली आहे. कुक कुक फायर मस्त लावली.
अरे लाकडाने पेटले असं ना.
आमचे असू दे रे, यायला एवढ्या कपड्याकडे बघत नाही मी.
कसं सांगू राणे मला गाव सुचेना तुझ्या विना.
कर म्हणा मला असं बोल ना.
एक सौ चालीस. सर आपने आपका कौन सा था?
ये वाला थर्टीन.
ये नहीं, गोप्रो कौन सा?
वो मेरा है.
एक्शन.
आठ हजार का है वो है S J M legend six था.
काय ते येणार होते मित्र, काय झाले ते?
ए कसा दादा?
हा.
का म्हणता?
ते मक्का भाजतोय.
तारीने.
तारीने आणि त्याच्यात हाताला चटके बसतायत.
<laughs> अरे हा बघा, एक नंबर. ठेवून द्या असं वरती उभ्या उभ्या तिथे.
आणि तार.
हा तार नंतर काढू ना काठीनी.
तार नीचे लेना उसको वैसे.
मटकं फुटलं का बघा. झोपले कधी ते माहिती नाही.
तर मित्रांनो, आता आपली पोपटी रेडी झाली आहे.
मूड ऑफ झालेला सगळा
हे बघा, मस्त दुपारी चालू केली होती म्हणजे चार पाच वाजता आणि आता सहा साडेसहा झालेत.
रात्रीचा
एक तास झाल्या, मस्त पोपटी आता रेडी झाली आहे.
गाडीसाठी.
आता हिला काढून मस्त खायला सुरुवात करूया.
काय रे?
रात्री लाईटीचा आपण जुगाड केलेला आहे. इकडे घरातून लाईट घेतले आणि असा बघा,
अजून एक इथं बघ ना.
पप्पांचं ब्रॅकेट वरती बघ.
झाड तिकडे गेलं की एकदम उजेड डायरेक्ट पोपटीकडे.
पप्पांचं ब्रॅकेट वरती आण ना.
तर मित्रांनो, आता पोपटी एकदम रेडी झाली. आम्ही दादा इकडे आता काढतोय. संध्याकाळ झालेली आहे, सगळे चाय पितात इकडे, झोप येते. धुरांडी त्याची आणि एक त्याची.
तुम्हाला बोलला होता भांबरूट घे, राहू दे बोलला. ते भांबरूट शाळेत उपटत होतो काल. अरे बोललो तुझी तर आज भांबरूट आहे.
आहे मला माहिती आहे, पण मी काय विचार करतो माहिती आहे का, माझ्या इथं आज आला नाही ना यावेळेस, मी आ उपटून टाकून दिला ना, मला दुसरीकडे जायची गरज लागत नाही.
हम्म. हो का? मग कुठून आणला आता?
हा तिकडे पलीकडच्या ह्याच्यातून.
आणि शपथ, पाणी बघ किती निघाले खाली.
वा.
हो हो, वास आहे.
मग हे बघा वास सुटला.
मस्त असा सुगंध आला मित्रांनो आणि मटका एकदम तयार झाला बघा मध्ये.
वाफा बघ काय करतात ते. तर आता आपण पोपटी खायला सुरुवात करणार आहोत थोड्याच वेळामध्ये. तर मजा येणार आहे. एक नंबर असा लाईटीचा जुगाड, टेबल वगैरे आहे इथे. आणि इकडे मटका साफसफाई झालेली आहे इकडे. इथे बसून आपण करणार आहे. आणि त्या झाडाच्या मागे त्या झाड एक नंबर.
साइड का मत निकालो, साइड का मत निकालो.
शेंगा पडायला लागले रे.
कुठे पडली? पडली का? हे बघा शेंगा तयार झाल्यात.
घ्या, ठेवलं का ते?
हम्म इकडे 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 बघा. हा फोटो काय फोटो घेता मग. हा king king king.
King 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 king.
आता हा बघा एक नंबर. हो अंडे आपटले.
अय्यो अण्णा अण्णा अण्णा.
अंडा अंडा कॉक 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 कॉक. हो लजीज.
वा
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
हा लेग पीस.
ए अंडी उड्या मारती अण्णा. बघा मित्रांनो पोपटी अर्धी काढली पण एक नंबर. हळूहळू खायची. अजून माणसं आपले येणार.
विद्या प्लेट
वालाची टेस्टिंग घेऊ दे मला पहिले पावट्याची. हम्म जमलं ना?
मग मस्त झालंय. कसं टेस्ट करून सांग. ओके भाऊ टेस्ट करा, टेस्ट करा, टेस्ट करा.
तिकडे बसू
हा हा हम्म मी पण तेच बोललो.
मला असं
हा
दरवाजा नको लावू पुढचा.
एक नंबर लजीज. कसं आहे?
चांगला
हा हा
हा
वहिनी याओ.
त्यांना दे ना संदेश ना.
नाही का?
ये तो खाएंगे ना, ये वगैरह तो खाएंगे.
कसं आहे? घ्या घ्या पीस घ्या, सुरुवात करा. हे बघा उचला उचला. आता मग करतो मी कॉल.
हाँ
घ्या ना चालू करा. मारा ना वाईट.
हाँ ये कर रहे
हा आ
हाँ ये कर रहे हैं. हाँ बोलो. हाँ प्रथमेश कर कर
अभी लेग पीस खा रहा है.
करो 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 करो. खाओ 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 पीस खाओ ना. ऐक
मसाला.
वो लोग.
लो लो लो. हा एक नंबर.